पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत अॅडव्होकेट संदीप गुळवे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे शुक्रवारी सात तारखेला उमेदवारी अर्ज दाखल केला, केला। पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अॅडव्होकेट गुळवे यांना नाशिक शिक्षक मतदारसंघात अधिकृत उमेदवारी जाहीर केली निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांच्याकडे गुळवे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे याप्रसंगी नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस अॅडव्होकेट नितीन ठाकरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर विलास शिंदे आदी मान्यवर तसेच शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते उमेदवारी करावी म्हणून आमच्या समोर सर्व कार्यकारी मंडळांनी तसा आग्रह धरला आणि त्यांना आता महाविकास आघाडीने उमेदवारी दिलेली आहे त्यामुळं आमची संस्था ही संदीप कोवे यांच्या पाठीमागे उभी नाही आणि या मतदारसंघामध्ये नाशिक जिल्हा मराठा विद्यापीठ संस्थेचे जे मतदार यांची संख्या सगळ्यात जास्त आहे त्यामुळे या जागेवरती आमचं दाव आहे टोटल मतदारसंख्या जवळजवळ पंच्याऐंशी हजार आहे त्यापैकी जवळजवळ दहा हजार मतदार हे आमच्या संस्थेतील शिक्षक आहेत केली असे पंचवीस हजारांची जवळजवळ चाळीस हजार पर्यंत आहे त्याच्यामुळे जवळजवळ निम्मे मतदार हे नाशिक जिल्ह्यातले आहेत आणि त्या नाशिक जिल्ह्यातल्या मतदारांमध्ये सगळ्यात जास्त नोंदणी ही आमच्या महाराष्ट्र संस्थेची आहे महायुतीच्या उमेदवार महाविकास आघाडीचा उमेदवार संदीप गोळे हे आमचे संचालक आहेत आणि म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा पण तुमच्या युनिटी मधला मराठा विद्यापीठ संस्थेचे जे काही माजी पदाधिकारी आहेत ते

বল <laughs> नितीन बोराडे दक्ष पोलीस न्यूज नाशिक